Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Sandip Sir Academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, 2 नोव्हेंबरसाठी चालू घडामोडीवर म्हणजेच करंट अफेअर्सवर जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे काही मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत ते आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे आपल्या या व्हिडिओ सेशनला स्किप न करता प्रामाणिकपणे नक्कीच पाहायचंय. ओके, त्याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपलं study with Sandip sir, one second मित्रांनो, बघा आपलं स्टडी विथ संदीप सर हे ऍप जर तुम्ही इन्स्टॉल केले नसेल तर गुगल प्ले स्टोअरवर जाऊन आत्ताच हे ऍप इन्स्टॉल करा. त्यावर आपले जे काही PPT notes, त्याच प्रकारे हे जे काही व्हिडिओ असतात ते त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड केले असतील. ओके, चला मित्रांनो, मग जास्त टाइमपास न करता आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे, भारतीय सैन्याने खरेदी केलेल्या स्वदेशी सॉफ्टवेअर डिफाईनेड रेडिओची रचना कोणी केली आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी, DRDO. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी बघा, SDR याचा जो काही फुल फॉर्म आहे मित्रांनो तो म्हणजे सॉफ्टवेअर डिफाईनेड रेडिओ. ओके, हे रेडिओ संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजे DRDO ने डिफाईनेड केले आहेत आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने या ठिकाणी ते उत्पादित केले जातील. ओके, या ठिकाणी याचं नेटवर्क आहे मित्रांनो, केंद्रित युद्धभूमीत स्वदेशी, परस्पर वापरण्यायोग्य आणि भविष्यासाठी तयार संवादांवर लक्ष केंद्रित केले आहे. त्याच प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी DRDO चा जो काही फुल फॉर्म आहे तो आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तो म्हणजे defence research and development organisation म्हणजेच संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. ओके मित्रांनो, या ठिकाणी हे जे काही फुल फॉर्म मी सांगत असतो ते तुम्ही IMP करून ठेवायचंय. तुम्हाला जर झोपेत जरी विचारतो तरी न तोंडावर पाणी मारता तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे. ओके, चला मित्रांनो, त्याच प्रकारे याची जी काही स्थापना आहे ही 1958 मध्ये झालेली आहे आणि याचे जे काही मुख्यालय आहे मित्रांनो हे नवी दिल्ली येथे आहे. त्याच प्रकारे याचे जे काही सध्याचे अध्यक्ष आहेत ते आहेत डॉक्टर समीर व्ही कामत. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. बघा, या ठिकाणी पुढील प्रश्न दिलेला आहे, 2025 चा विज्ञान रत्न मरणोत्तर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी, प्राचार्य जयंत विष्णू नारळीकर. ओके, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. बघा, 2025 साठीचा विज्ञान रत्न मरणोत्तर पुरस्कार प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ प्राचार्य जयंत विष्णू नारळीकर यांना जाहीर करण्यात आला आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानातील त्यांच्या आजीवन योगदानाबद्दल त्यांना हा सन्मान देण्यात आला आहे. त्याच प्रकारे मित्रांनो, परत एकदा आपण या ठिकाणी रिव्हिजन टाकून घेऊया. हा पुरस्कार विजेते कोण आहेत मित्रांनो? तर प्राचार्य जयंत विष्णू नारळीकर त्यांना हा पुरस्कार मरणोत्तर प्राप्त झाला आहे. त्याच प्रकारे तो पुरस्कार कोणता आहे मित्रांनो? तर विज्ञान रत्न. आणि यांना तो पुरस्कार कशाबद्दल प्रदान करण्यात आलेला आहे? तर विज्ञान आणि तंत्रज्ञानातील आजीवन कामगिरीबद्दल हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न.
ग्लोबल फायर पॉवर म्हणजे GFP index 2025 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी चौथा. त्याच प्रकारे मित्रांनो अजून काही निर्देशांक या ठिकाणी पाहून घेऊया ज्यामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे. सर्वात आधी बघा, हेनली पासपोर्ट निर्देशांक 2025 यामध्ये भारताचा 85वा क्रमांक आहे. त्याच प्रकारे जागतिक स्पर्धात्मकता रँकिंग 2025 मध्ये 41वा, त्यानंतर जागतिक शांतता निर्देशांक 2025 मध्ये 115वा, त्याच प्रकारे मानव विकास निर्देशांक 2025 मध्ये 130वा, वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2025 मध्ये 63वा, ई कचरा निर्मितीच्या बाबतीत तिसरा आणि आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकात 2025 मध्ये 128वा. ओके, ही माहिती लक्षात ठेवायची मित्रांनो, IMP करून ठेवायची, कोणत्याही याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. भारतीय ग्रँडमास्टर गुणेश दिव्या देशमुख यांनी युरोपियन बुद्धिबळ क्लब कप 2025 मध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी सुवर्ण पदक. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी बुद्धिबळ विश्वचषक 2025 याचे जे काही आयोजनाचं ठिकाण होतं मित्रांनो ते आहे गोवा आणि आयोजनाची तारीख होती 31 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबर 2025. ओके, त्याच प्रकारे मित्रांनो भारताचे 87वे ग्रँडमास्टर आहेत एन रा हरिकृष्णन, जे तमिळनाडूतून बिलोंग करतात मित्रांनो. त्याच प्रकारे भारताचे 88वे ग्रँडमास्टर दिव्या देशमुख ही महाराष्ट्रातून बिलॉंग करते मित्रांनो. त्याच प्रकारे भारताचे 89वे ग्रँडमास्टर रोहित कृष्ण एस हे तमिळनाडूतून बिलॉंग करतात. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. वर्ल्ड फूड प्राइज फाउंडेशनद्वारे टॉप ॲग्री फूड पायोनियर हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए संजीव कपूर. याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. सर्वात आधी बघा, जागतिक अन्न सुरक्षा दिवस हा 7 जूनला असतो, तर जागतिक अन्न दिवस हा 16 ऑक्टोबरला असतो. ही माहिती या ठिकाणी लक्षात ठेवायची मित्रांनो. त्याच प्रकारे वर्ल्ड फूड समिट जे काही चौथे आहे मित्रांनो हे भारतात आयोजित केले होते आणि जागतिक अन्न पुरस्कार 2025 हा ब्राझीलमधील मारेअंगिला हंग्रिया यांना प्रदान करण्यात आलेला आहे. तर फूड प्लॅनेट पुरस्कार 2025 हा स्वीडिश स्टार्टअप नायट्रोकॅप यांना प्रदान करण्यात आलेला आहे. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. भारतीय वेटलिफ्टर प्रीती स्मिता भोईने बहरीन येथे झालेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत कोणत्या गटात भाग घेतला? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी 44 वजनी गटात. ओके, महिलांच्या मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवायचंय महिलांच्या. ओके, चला याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा, बहरीन मधील आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत प्रीती स्मिता भोईने एक नवीन युवा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. तिने मुलींच्या 44 किलो वजनी गटात भाग घेतला आणि या उत्कृष्ट कामगिरीमुळे तिने भारतासाठी सुवर्ण पदक मिळवून दिले. कोणते मित्रांनो? सुवर्ण पदक, IMP करायचे. ओके, त्याच प्रकारे 2025 आशियाई युवा क्रीडा स्पर्धा हिची जी काही तिसरी आवृत्ती आहे मित्रांनो, ही बहरीन येथे, ओके, बहरीन येथे आयोजित करण्यात आली होती. आणि आयोजन केव्हा झालं मित्रांनो? 22 ते 31 ऑक्टोबर 2025 मध्ये. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. कोझिकोड जिल्हा हा अत्यंत गरीबमुक्त जिल्हा म्हणून घोषित करण्याची घोषणा कोणत्या मंत्र्यांनी केली आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी, AK Saseendran. बघा मित्रांनो, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. केरळ सरकारच्या अत्यंत गरिबी निर्मूलन प्रकल्प अंतर्गत केलेल्या सर्वेक्षणानंतर ही घोषणा करण्यात आली, ज्याने जिल्ह्यातील गरीब निर्मूलनासाठी वैयक्तिक योजना या ठिकाणी तयार केल्या आणि या प्रकल्पाअंतर्गत ओळखल्या गेलेल्या गरीब कुटुंबासाठी त्यांच्या विशिष्ट गरजानुसार गृहनिर्माण, आरोग्य, उपजीविका आणि सामाजिक सहाय्य यांसारख्या सानुकूलित योजना राबवण्यात आल्या. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. 2025 सालच्या इंडो पॅसिफिक रिजनल डायलॉगची 7वी आवृत्ती कोठे आयोजित केली गेली? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी, नवी दिल्ली येथे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. सात कोसिया व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए, ओडिसा या राज्यात. बघा मित्रांनो, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ओडिशा मानवाधिकार आयोगाने सात कोसिया व्याघ्र प्रकल्पातील गावांच्या स्थलांतरात झालेल्या कथित अनियमिततेबाबत वन आणि महसूल विभाग आणि अंगुल जिल्हाधिकाऱ्यांकडून नोंदी या ठिकाणी मागवल्या आहेत. आणि या अभयारण्यात महानदीने विभागलेले सात कोसिया घाट अभयारण्य आणि बैसीपल्ली वन्यजीव अभयारण्य याचा समाविष्ट या ठिकाणी आहे. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. राष्ट्रीय बियाणे महामंडळ म्हणजे NSC कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. ओके, बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. राष्ट्रीय बियाणे महामंडळाची जी काही स्थापना आहे मित्रांनो ही 1963 मध्ये करण्यात आली आणि याचं करण्याचं कारण होतं मित्रांनो ते म्हणजे पायाभूत आणि प्रमाणित बियाणे उत्पादनासाठी या ठिकाणी राष्ट्रीय बियाणे मंडळाची स्थापना करण्यात आली. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. कॅमरूनचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी, पॉल बिया. याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हा जो काही कॅमरून हा देश आहे मित्रांनो हा मध्य आफ्रिकेतील देश आहे. याची जी काही राजधानी आहे ती आहे याउंडे. याचं जे काही चलन आहे मित्रांनो ते आहे मध्य आफ्रिकन CFA franc आणि याची जी काही अधिकृत भाषा आहे मित्रांनो ती आहे फ्रेंच आणि इंग्रजी. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न.
आंतरराष्ट्रीय सौर आघाडी सभेचे 8वे अधिवेशन कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी नवी दिल्ली येथे. चला पाहूया पुढील प्रश्न. कोणत्या INS जहाजाने भारत आणि मॉरिशस दरम्यानचे 18वे संयुक्त जलविज्ञान सर्वेक्षण पूर्ण केले आहे? या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए INS Sutlej. Okay, बघा मित्रांनो, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या सर्वेक्षणामुळे मॉरिशसच्या नील अर्थव्यवस्थेला पाठिंबा देऊन सागरी चॅटिंग, किनारी नियमन, संसाधन व्यवस्थापन आणि पर्यावरण नियोजनात या ठिकाणी मदत होईल. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपले चालू घडामोडीवर 2 नोव्हेंबर साठीचे महत्त्वाचे प्रश्न होते ते आपण या ठिकाणी कंप्लीट केलेले आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर देखील करून द्या. त्याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपलं Sandip Sir Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या आणि स्टडी विथ संदीप सर हे ॲप इन्स्टॉल करा, ज्यावर तुम्हाला हे PPT notes provide केले जातील. Okay, thanks for watching this video friends.